प्राथमिक शिक्षकांनी काढला विराट आक्रोश मोर्चा. गुरुजींनी काढली सामूहिक रजा. विद्यार्थ्यांना शिकू द्या, आम्हाला शिकवू द्या ची हाक देत 15 मार्च 2024ची संच मान्यता निश्चित करणारा व 5 सप्टेंबरचा सेवानिवृत्त किंवा अन्य कंत्राटी शिक्षक नेमण्याचा शासन निर्णय रद्द करा यासह अन्य विविध मागण्यांकरता राज्यातील प्राथमिक शिक्षक संघटनांनी शिक्षक नेते संभाजीराव थोरात यांच्या नेतृत्वाखाली आज बुधवार 25 सप्टेंबर रोजी राज्यभरात एकाच दिवशी महामोर्चा काढला. त्याच धर्तीवर सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांनी चार हुतात्मा पार्क चौक ते पूनम गेटपर्यंत विराट मोर्चा काढला. जिल्हा परिषद गेटसमोर आलेल्या मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. सभास्थळी अभिजित पाटील, शरद कोळी, अंकुश काळे, वीरभद्र यादवाड, अनिरुद्ध पवार, संजीव चाफाकरंडे, राम शिंदे, शामराव जवंजाळ यांची भाषणे झाली. मच्छिंद्रनाथ मोरे, सुरेश पवार, अनिरुद्ध पवार, रामराव शिंदे, सूर्यकांत हत्तुरे डोगे, सुधीर कांबळे, विद्याधर भालशंकर, राम बिराजदार, अमजद इनामदार, अरुण नागणे, इक्बाल नदाफ, मसूद अलम सिद्दीकी, विजय लोंढे, दिनेश क्षीरसागर, श्रीशैल कोरे, राजेंद्र मुलगे, राम जाधव, रविराज खडाकडे, धनंजय गायकवाड, शशिकांत खुडे, तोरण चव्हाण आदींनी या मोर्चाचे नेतृत्व केले. अंकुश काळे, रणजित थिटे, रामभाऊ यादव, किरण काळे, रमेश शिंदे, महिला सुरक्षा समितीच्या जिल्हाध्यक्षा रेखा गायकवाड, बब्रुवाहन काशीद, तात्यासाहेब यादव, संभाजी फुले, कमलाकर बनसोडे, रणजित थिटे आणि बाबा शेख यांच्यासह हजारो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
हजारोच्या संख्येने आपण सहभागी झाला, आपल्याला अंतःकरणापासून धन्यवाद. या निमित्ताने देत असताना
इथं आपलं मनोगत व्यक्त करावं अशी माझी. राज्यभरामध्ये सगळे शिक्षक, राज्यातलं सगळे शाळा बंद आहे, सगळे शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. एवढी ताकद आपण राज्य शासनाला दाखवतो ही पुरेशी आहे. आपण कर्मचारी आहोत, त्यामुळं थोडंसं विशिष्ट अशा प्रकारच्या व्यक्ती आणि समुदायाच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत अशा पद्धतीचं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना.